Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
नाही नाही, कदम साहेबांना मी एकच सांगू इच्छितो की तुम्ही जे काय म्हणताय त्याला मी सहमत नाही. तुमच्या सुद्धा तालुक्यामध्ये मोठे बॅनर लागलेले आहेत की लाडकी योजनेचं, मग या बॅनर कसे तुम्ही लावता? खरं तरी योजना काय फसवी वगैरे काय म्हणण्यासारखं यात अर्थ नाही. ही योजना फक्त शासनाने आपल्या महिलेसाठी लाडकी योजना म्हणून आणलेली आहे आणि तिचा लाभ त्यांच्या सुद्धा तालुक्यात ताकदीने लोक घ्यायला लागले.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
सरकारने माझी लाडकी बहीण योजना सुरू केली असली तरी महिलांना हा फॉर्म भरण्यासाठी अनेक अडचणी येत असतात आणि त्या अडचणींना मात करण्यासाठी आणि त्यांना हा फॉर्म भरणे सुखकर होण्यासाठी ब्रम्हानंद पडळकर यांनी ही योजना सुरू केलेली आहे. गावोगावी जाऊन त्यांनी या ठिकाणी या रिक्षा तयार केलेल्या आहेत. काय नेमकी योजना आहे?
ही जी आपली महाराष्ट्र शासनाची जी लाडकी बहीण योजना केलेली आहे, प्रत्येक महिलेला महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आणि ही योजना आम्ही तळागाळात पोहोचवायचा प्रयत्न करतोय. यात आम्ही बघितलं की जिथं अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून किंवा प्रशासनाच्या माध्यमातून आपण आता योजना नोंद करायचा प्रयत्न चाललेला आहे, तिथं सर्व्हरचा फार मोठा विषय आलेला आहे, सर्व्हर डाऊन होत नाही. मग आमदार पडळकर साहेबांच्या संकल्पनेतून आम्ही आता इथं गाड्या या मतदारसंघात खानापूर आटपाडीसाठी आपण दहा गाड्या, विटा शहरासाठी दहा गाड्या आणि खानापूर आणि विसापूर सर्कलसाठी दुसऱ्या दहा गाड्या, वीस गाड्याचं आम्ही इथं नियोजन केलेलं आहे. प्रत्येक महिलाला म्हणजे जिथं जिथं ज्यांना जाता येत नाही, मग ज्या गावगाड्यातल्या महिला आहेत त्या त्यांच्या कामाच्या उद्योगातून, आता जनावरांच्या उद्योगातून त्यांना जाता येत नाही, तिथं आमची ही गाडी प्रत्येक गावामध्ये जाणार आहे. ज्या शेवटच्या घटकापर्यंत ही योजना पोहोचवायचा आम्ही इथं या माध्यमातून प्रयत्न करत आहोत.
हा जरी उपक्रम तुम्ही राबवला असले, गावोगावी अनेक ज्या महिला आहेत त्या उपक्रमापासून अ, अलिप्त राहणार आहेत. त्यांना मुख्यमंत्र्यांनी सांगितले जे पैसे घेतात त्यांना तुरुंगात पाठवा असं सांगितलं.
पै- काम करत नाही.
नाही, आता तो साहेबांचा आदेश आहे, ते साहेब त्या विषयावर बोलतील. मी एवढ्या ह्याच्याविषयी बोलण्याला काही नाही. मी माझ्या मतदारसंघामध्ये जे काही काम करणार आहे त्याबद्दल मी तुम्हाला.
कदम यांनी महायुती सरकारने अ, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घोषणांचा पाऊस केलाय असा आरोप केलाय.
नाही, नाही, कदम साहेबांना मी एकच सांगू इच्छितो की तुम्ही जे काय म्हणताय त्याला मी सहमत नाही. तुमच्या सुद्धा तालुक्यामध्ये मोठे बॅनर लागलेले आहेत की लाडकी योजनेचं, मग या बॅनर कसे तुम्ही लावता? खरं तरी योजना काय फसवी वगैरे काय म्हणण्यासारखं यात अर्थ नाही. ही योजना फक्त शासनाने आपल्या महिलेसाठी लाडकी योजना म्हणून आणलेली आहे आणि तिचा लाभ त्यांच्या सुद्धा तालुक्यात ताकदीने लोक घ्यायला लागलेत. मी माझ्या मतदारसंघातल्या साऱ्यांना आवाहन करतो की तुम्ही कुठेही कुठल्याही भूलथापाला बळी न पडता आपण आपलं अर्ज भरून घ्यायचं आहे. कारण कोणी राजकारणाचा एक भाग आहे, कोण टीका करेल काय करेल त्याच्यावर लक्ष न देता आपली योजना तळागाळात पोहोचली पाहिजे. आपल्या सामान्य महिलेंना त्याचा योजनेचा लाभ मिळाला पाहिजे.
खरं तर खानापूर आटपाडी मतदारसंघासाठी तुम्ही इच्छुक आहात, तशी मोर्चे बांधणी देखील सुरू केलेली आहे. तुम्ही मतदारसंघातील गावागावाचा दौरा करताय, काय नेमक्या व्यथा आहेत?
आणि आता मी या भागामध्ये बघितलं खरं तर मग या घाटमाथ्यावरल्या वेगळ्या समस्या वेगळ्या आहेत, विटा शहराच्या समस्या वेगळ्या आहेत, खानापूर तालुक्यातल्या समस्या वेगळ्या आहेत, विसापूर सर्कलच्या वेगळ्या समस्या आहेत आणि आमच्या आटपाडी तालुक्याच्या समस्या वेगळ्या आहेत. ज्या समस्या आहेत आम्ही त्यावेळी त्या समस्येवरच आम्ही काम करत आहे. तुम्हाला काय महिना दोन महिन्यामध्ये कळेल की बाबा या मतदारसंघामध्ये लोकांच्या काय समस्या आहेत आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही या तालुक्यातला मग विसापूर सर्कल असेल, खानापूर असेल, आटपाडी असेल, इथल्या समस्या सोडवायचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करतोय. मी आणि माझे बंधुराज तळागाळातल्या सर्व कार्यकर्त्यांच्या सोबत आहे. आम्ही गोरगरीब वंचित जनतेच्या सोबत कायम असणार आहे आणि त्यांची काय ज्या समस्या आहेत त्या आम्ही सोडवतोय आणि शंभर टक्के आपण त्या समस्या सोडवू.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हे होते माजी समाज कल्याण सभापती ब्रम्हानंद पडळकर यांनी मतदारसंघातील अनेक समस्या सोडवण्याचं या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे.
आज विटा येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं दहा गाड्या आमदार गोपीचंद पडळकर साहेब व सभापती ब्रम्हानंद पडळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली विटा शहर व खानापूर तालुक्यात आम्ही दहा गाड्याचं आयोजन केलेलं आहे. आजपासून विटा शहर संपूर्ण पूर्ण करणार आहे. आम्ही गाड्या जाऊन तिथं जागेवर जाऊन तिथून तिथल्या महिलांचे अर्ज सगळे भरून घेणार, फॉर्म जागेवर सगळे अपलोड करणार आम्ही. प्रत्येक विटा शहरातल्या प्रत्येक गल्लीबोळात हा गाड्या जाणार आहेत. या सर्वांचा विटा शहरात लोकांनी सर्वांनी लाभ घ्यावा. त्यानंतर आम्ही खानापूर तालुक्यातील प्रत्येक पंचायत समिती गणात आम्ही तिथं गाड्या पाठवणार आहे. त्या गाड्या सर्वांनी त्या तिथून आमचे जे कार्यकर्ते त्यांच्याबरोबर संपर्क करून आपण सर्व या योजनेचा लाभ घ्यावा.
कॅमेरामॅन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.